एकीकडे सोयाबीन भाव वाढेल या आशेने गेल्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांनी सोयाबीन घरात साठवून ठेवला आहे. दुसरीकडे या हंगामातील नवीन सोयाबीन देखील विक्रीसाठी आला आहे. पण शेतकरी बाजारभाव वाढतील या आशेत आहे. पण नव्या सोयाबीनला जुन्या सोयाबीनपेक्षा कमी भाव बाजार समितीत मिळत आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. भाव वाढतील या प्रतीक्षेत शेतकरी सोयाबीन घरात साठवून ठेवत आहेत. पण दर वाढतील का? आज या व्हिडिओत आपण सोयाबीन पिकासंदर्भात सद्यस्थिती काय आहे, पुढे काय स्थिती असणार आहे याची माहिती पाहूयात काही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आम्ही सोयाबीन पीक बाजारभावाचे अत्यंत माहितीविषयक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की आमच्या व्हिडिओतून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती मिळत असेल. पुढेही अशीच महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे बाजारभाव विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, 1, सोयाबीनला केंद्र सरकारने किती हमी भाव जाहीर केला? 2, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळाला? 3, सध्या बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळत आहे? 4, सोयाबीन दर घसरण्याचे नेमके कारणे काय आहेत? 5, सोयाबीन उत्पादकांना 300 रुपयांपर्यंत फटका का बसत आहे? 6, भारतात यंदा सोयाबीनला जास्तीत जास्त किती दर मिळू शकतो? 7, नेमकं 3 टप्प्यात शेतकऱ्यांनी सोयाबीन कसा विकावा? वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सोयाबीनला केंद्र सरकारने किती हमी भाव जाहीर केला? 2024-25 साठी केंद्र सरकारनं सोयाबीनला प्रति क्विंटल 4892 रुपये इतका हमी भाव जाहीर केला. तरी देखील सोयाबीनला अद्यापही हमी भाव मिळाला नाही. काही प्रमुख बाजार समिती वगळता सोयाबीनचे भाव या हंगामात 4500 रुपयांच्या वर देखील गेले नाहीत. सध्या बाजार समितीत सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी दर मिळत आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन हमी भावापेक्षाही कमी दरानं विकावा लागत आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. सुरुवातीला पाहूयात ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळाला. ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रात सोयाबीनला सरासरी 3750 ते 4100 रुपये दर मिळाला आहे. नोव्हेंबर महिन्यात बाजार समितीत सरासरी दर हा 3750 ते 4300 रुपयांपर्यंत मिळाला आहे. याचा अर्थ असा की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास 500 ते 700 रुपयांपर्यंत फटका बसत आहे. सध्या बाजार समितीत सोयाबीनला किती भाव मिळत आहे? सध्या राज्यातील काही प्रमुख बाजार समितीत सोयाबीनला किती दर मिळतो आहे ते देखील पाहूया. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत हा दर 4221 रुपयांपर्यंत मिळत आहे. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला सरासरी भाव हा 4450 रुपयांपर्यंत मिळत आहे. सोयाबीनसाठी प्रमुख असलेल्या लातूर बाजार समितीत 4401 रुपये भाव मिळत आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4500 रुपये भाव मिळत आहे. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला सरासरी दर हा 3600 रुपये मिळत आहे.
कारंजा बाजार समितीत 4245 रुपये भाव मिळत आहे. एकंदरीत बाजारात सोयाबीनला सरासरी कमी दर मिळत आहे. सोयाबीनचे मोठ्या प्रमाणात भाव घसरल्याने उत्पादक शेतकऱ्यांसमोर सोयाबीन विकावा की ठेवावा असा प्रश्न पडला आहे. सोयाबीन दर घसरण्याची नेमकी काय कारणे आहेत? तर सोयाबीन दर घसरण्यामागे काही घटक महत्वाचे ठरत आहेत. सोयाबीनचे दर हे पुरवठा आणि मागणीवर निश्चित झालेले असतात. त्यासोबत आयात निर्यात धोरण उत्पादनावर देखील अवलंबून असतात. सोयाबीनचे जे पुरवठा करणारे देश आहेत त्यामध्ये ब्राझील, अमेरिका, अर्जेंटिना हे महत्वाचे तीन देश आहेत. या तीन देशांमध्ये 2024-25 मध्ये सोयाबीनचे विक्रमी उत्पादन झालेलं आहे. जागतिक पातळीवर 350 मिलियन मेट्रिक टन सोयाबीन असायचं, ते यावेळेस 394 मिलियन मेट्रिक टन झालेलं आहे. त्याच्यामुळे सोयाबीनचा पुरवठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. दुसरं, सोयाबीनचे मागणी करणारे जे देश आहेत ज्याच्यामध्ये चीनकडून एकूण उत्पादनाच्या 65% मागणी होत असते, तर ती यावर्षी किंवा गेल्या 5 वर्षांपासून स्थिर आहे. यंदा मागणीपेक्षा पुरवठा जास्त असल्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर कमी झालेले आहेत आणि त्याचा परिणाम देशांतर्गत बाजारपेठेत सुद्धा झालेला आहे. त्यामुळे देखील सोयाबीनचे दर बाजार समितीत कमी झालेले आहेत. जवळपास 300 रुपयांपर्यंत फटका हा शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. सोयाबीन उत्पादकांना 300 रुपयांपर्यंत फटका का बसत आहे? गेल्या वर्षीच्या सोयाबीनला अधिक दर आणि यंदाच्या सोयाबीनला कमी दर मिळाल्याचं शेतकरी सांगत आहे. असं का होत आहे? एकीकडे गेल्या वर्षीच्या सोयाबीनला काहीसा चांगला भाव मिळत आहे, तर दुसरीकडे मात्र यंदाच्या हंगामातील नवीन सोयाबीनला 300 ते 400 रुपयांचा फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. याचे मूळ कारण म्हणजे सोयाबीनच्या काढणीच्या काळामध्ये पाऊस झाला होता, त्यामुळे सोयाबीनची जी प्रत आहे तिला थोडंसं नुकसान झालेलं आहे, थोडंसं डागी सोयाबीन आलेलं आहे. आणि दुसरं, त्याच्यामध्ये जेवढी आर्द्रता असली पाहिजे त्याच्यापेक्षा ते 15% जास्त आहे. त्यामुळे व्यापारी वर्ग या वर्षीच्या सोयाबीनपेक्षा गेल्या वर्षीच्या स्टॉकमधील सोयाबीनला जास्त पसंती देत आहे. आर्द्रतेमुळे सोयाबीनला प्रति क्विंटल 300 ते 400 रुपयांचा फटका सहन करावा लागत आहे. भारतात यंदा सोयाबीनला जास्तीत जास्त किती दर मिळू शकतो? बाजार अभ्यासकांच्या मते सोयाबीनला किती दर मिळू शकतो ते सांगते. या हंगामात सोयाबीनला आंतरराष्ट्रीय पातळीवर जास्तीत जास्त 3300 ते 3500 रुपये प्रति क्विंटल दर राहणार आहे. त्याचा परिणाम भारतीय बाजारावर दिसणार आहे. भारतीय बाजारपेठेत जास्तीत जास्त 4700 ते 4800 पर्यंत दर जाऊ शकतो. बाजार अभ्यासकांच्या मते सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता 31 डिसेंबर ते 31 जानेवारी या दरम्यान असते. तरी देखील शेतकऱ्यांनी आपल्या जवळील सोयाबीन 3 टप्प्यात विक्री करावी असा सल्ला दिला जातो, जेणेकरून भाव कमी जास्त झाले तरी शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसणार नाही. अभ्यासकांच्या मते 3 टप्प्यात सोयाबीन विक्रीची व्यवस्था केली तर आपल्याला कमी आणि अधिक दोन्ही भाव मिळून साधारणपणे उच्च भाव मिळू शकतो.
नेमकं 3 टप्प्यात शेतकऱ्यांनी सोयाबीन कसा विकावा? आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं 3 टप्प्यात सोयाबीन कसा विकावा, तर तेही सांगते. सोयाबीन काढणी झाल्यावर पहिल्या टप्प्यात काही सोयाबीन विकावा, जेणेकरून वेळेत आर्थिक गरजा भागतील. दुसरा टप्पा म्हणजे भाववाढीच्या काही प्रमाणात डिसेंबर महिन्याच्या अखेर सोयाबीन विकावा, जवळपासच्या बाजार समितीत विकावा किंवा शासनाच्या हमीभाव खरेदी केंद्रात विकावा. आणि तिसरा टप्पा म्हणजे शेतकऱ्यांनी राहिलेला सोयाबीन एप्रिल महिन्यादरम्यान विकावा. अशा पद्धतीने शेतकरी सोयाबीन 3 टप्प्यात विकू शकतात. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही मात्र वेळोवेळी बाजारभावाकडे लक्ष देऊन सोयाबीन विक्री करण्यास हरकत नाही. बाकी सातत्याने AgriColaचे तुम्ही रोज व्हिडिओ चेक करत जा, म्हणजे बाजारभावाचा एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. सोयाबीन पिकाचा प्रत्येक अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल.